जयाला पहिल्यांदा जॉब लागला होता आणि जॉब लागून महिना झाला होता आणि ती आईवडिलांची एकुलती एक असल्यामुळे आईवडिलांची पूर्ण जबाबदारी पूर्णपणे तिच्यावर होती. आणि गेल्या पंधरा दिवसापासून तिच्या वडिलांची तब्येत खराब होती, त्यामुळे तिला आठवड्यातून दोन तीन वेळा का होईना सुट्टी घ्यावी लागली. त्यामुळे तिचे काम खूप पेंडिंगला होते. तिच्या बॉसने आज तिला वॉर्निंग दिली होती, कारण दोन दिवसानंतर खूप मोठी मीटिंग होती आणि त्याची अजून तयारीसुद्धा पूर्ण झाली नव्हती. आणि त्या ऑफिसमध्ये सगळ्यात हुशार जया होती. त्यामुळे बॉसने तिला सांगितलं की आज काम पूर्ण झाल्याशिवाय घरी जायचं नाही. आणि जया आता कोणताच कारण सांगून बॉसला नाही सांगू शकत नव्हती. काम केल्याशिवाय काय चालणार नव्हतं हे तिला कळाले. आणि बॉसने सांगितलं, जर काम पूर्ण केलं तर माझ्याकडून तुझ्यासाठी गिफ्ट. कारण का बॉस कोणावर खुश झाले तर त्यांचे पगारवाढ करत होते. त्यामुळे जयाला पण वाटले की बॉस आपल्यावर खुश होऊन आपली पगारवाढ करतील आणि कामाचा लोडही राहणार नाही, असा विचार करून जया कामात गुंतली. तिने पटपट काम उरकलं आणि आईला सुद्धा फोन करून सांगितलं की मला येण्यासाठी उशीर होत आहे, माझी काळजी करत बसू नका. काम झाल्यावर तिने मोबाईलमध्ये पाहिले, बापरे, साडे अकरा वाजत आले होते. ती म्हणाली, आता लवकर जावे लागेल. बॉसने पण फोन करून तिला विचारले, काही अडचण आहे का? तर ती म्हणाली, काय नाही सर, मी आता निघालीच आहे. बॉस म्हणाले, कॅब बुक करून देऊ का? तर ती म्हणाली, नको sir, I will manage. Okay म्हणून बॉसने फोन ठेवून दिला. तिने पटापटा सामान आपल्या पर्समध्ये भरलं. बाहेर सिक्युरिटी गार्ड होता, त्यामुळे तिला ऑफिस लावण्याची गरज वाटली नाही. तिने गार्डला सांगितले की ऑफिसला लॉक लावा. मग गार्डने पण लॉक लावले. तिथून बस स्टँड एका मिनिटावर होतं, त्यामुळे ती जाऊन तिथं थांबली. रस्त्यावर आता जरा थोडीशीच माणसे होती. अमावस्येची रात्र असल्यामुळे सगळीकडे अंधार होता. रस्त्यावर खांबावरचे बल्ब चालू होते, तसा प्रकाश होता, पण अंधुकसं दिसत होतं. रिक्षा येताना दिसत नव्हती, म्हणून तिने कॅब बुक करायचं असं ठरवलं. तिने मोबाईल पर्समधून काढला, तर कामाच्या नादात तिने मोबाईल चार्ज करायचा विसरली. काय करायचं म्हणून तिने डोक्यावर हाणून घेतलं. आता कॅब कसं बुक करणार याचं टेन्शन तिला आलं. तिला कोणताच मार्ग दिसत नव्हता. तिला आई वडिलांची सुद्धा आठवण येऊ लागली आणि आता माणसे सुद्धा रस्त्यावर कोणीच दिसत नव्हते. ते पुढे जाऊन इकडे तिकडे पाहू लागली की कुठे रिक्षा आहे का बघावे म्हणून. तिचा चेहरा रडकुंडीला आला होता. ती कुणाला फोनसुद्धा करू शकत नव्हती.
कारण का मोबाईल स्विच ऑफ होता. कामाच्या टायमाला मोबाईल कसं स्विच ऑफ होतात हे तिला कळतच नव्हतं. परंतु तिथं तिला एक ऑटोवाला दिसला आणि तो ऑटोवाला जयापाशी येऊन थांबला. रिक्षावाल्याला बघून तिला थोडंसं बरं वाटलं, पण त्याच्याकडे बघितल्यावर तिला जरा शंकाच येऊ लागली. परंतु जयाकडे दुसरा कोणताच पर्याय नव्हता आणि ती त्या ऑटोमध्ये बसली. तो ऑटोवाला सारखा आरशातून तिला पाहत होता आणि फोन करून कुणाला तरी इथं हाय तिथं आहे म्हणून सांगत होता. पुढे गेल्यावर त्याने एका कच्च्या रस्त्याने ऑटो घ्यायला सुरुवात केली. तर जया घाबरून म्हणाली, इकडून कुठे चालला आहे? इकडून आमच्या घरचा रस्ता नाही या. तर ऑटोवाला म्हणाला की हा शॉर्टकट रस्ता आहे, पाच मिनिटात आपण आता तुमच्या घरी पोहोचतो. जयाला आता पूर्णपणे खात्री वाटली की हा काय तर गोंधळ करणारच आहे. ऑटोवाल्याच्या मोबाईलवर फोन आला आणि त्याने ते फोन उचलला आणि म्हणाला, आता पोहोचतच आहे. हे ऐकून जयाला खूप भीती वाटली. थोडं पुढं गेल्यावर त्या रिक्षावाल्याने ऑटोची गती खूप वाढवली आणि तो रिक्षावाला दुसऱ्याच रस्त्याने घेऊन चालला होता तिला. तिने परत एकदा विचारले, तुम्ही इकडे कुठे घेऊन चालला आहात? तर तो रिक्षावाला दरडून म्हणाला, थोड्या वेळ थांबू शकत नाही का? किती प्रश्न विचारून माझं डोकं खाता. तिला जाणून आलं हा काय माझ्या घरचा रस्ता नाही. जया आता नुसती घामाघूम झाली होती. मोबाईल चार्ज केला नाही म्हणून ती स्वतःलाच मनाशिव्या देत होती. ऑटोवाल्याने एका शांत ठिकाणी जाऊन ऑटो थांबवला. आताच्या आता इथून पळून गेल्याशिवाय मार्गच नव्हता, म्हणून ती रिक्षातून पळून जाण्यासाठी खाली उतरली. तोपर्यंत रिक्षावाल्याने तिचा हात पकडला आणि दोन तीन मिनिटांनी अजून चार पाच माणसे तिथे आली. त्या पा माणसांनी तिला चाकू दाखवून घाबरण्याचा प्रयत्न केला. जया खूप घाबरली. जया म्हणाली, माझ्याकडील जे असेल ते घ्या, परंतु मला सोडा. ते हात जोडून विनवणी करायला लागले. तिच्या विनवणीवर ते सगळे हसू लागले आणि आणि ते म्हणाले, तुला सोडायला इथे आणले आहे का मी? एका माणसाने रागाने तिच्या कानाखाली लावली. त्या सगळ्या माणसाच्या चेहऱ्यावरनं फक्त एवढंच लक्षात येत होतं की हे वासण्याच्या नजरेने माझ्याकडे बघत आहेत. एक माणूस तिला धरू लागला, दुसऱ्या माणसाने तिला जवळ ओढण्याचा प्रयत्न केला आणि तिसरा माणूस तिच्यापर्यंत येणारच होता, परंतु तोपर्यंत तो समोर पाहून दचकला आणि पळून गेला. आणि अजून दोन होते ते पण ते दृश्य पाहून पळून गेले. आता तिथे दोघेजण राहिले होते. तिला जवळ ओढून घेतलेल्या माणसाने पण वर पाहिले.
त्याला वर पाहताच त्याची बोबडी वळत नव्हती. तो पण घाबरून पळून गेला. आता फक्त तिथं ऑटोवाला होता. त्याने मागे वळून पाहिलं नव्हतं, परंतु हे सगळे कशाला भिवून पळाले म्हणून त्याने मागे वळून पाहिले. रिक्षावाला तिला पाहून खूप घाबरला. जयाने सुद्धा पाठीमागे वळून पाहिले. मागे तिच्याच वयाची सुंदर अशी मुलगी उभा होती. तो रिक्षावाला पळून चालला होता, परंतु त्या मुलीने त्याला एवढं जाम पकडून ठेवलं की त्याला हलतासुद्धा येत नव्हतं. ती त्याला म्हणाली, रिक्षात बस आणि खबरदार जर हिच्या केसाला जरी धक्का लावला तर माझ्याशी गाठ आहे. जया आश्चर्याने त्या मुलीकडे बघत होती. ती मुलगी अतिसुंदर होती. लांब सडक केस, केसाला गजरा, डोळ्यात काजळ, ओठावर लिपस्टिक, एकदम हिरोईनसारखी दिसत होती. तिचा आवाजसुद्धा खूप मंजूळ होता. ह्या रिक्षावाल्याने दगा दिल्यामुळे तिला पण या मुलीची पण आता भीती वाटू लागली. परंतु आता दुसरा कोणताच मार्ग नव्हता. आता हे तिघे पण रिक्षात बसले. जया त्या मुलीकडे पाहत होती. ती मुलगी म्हणाली, काळजी करू नकोस, माझ्यापासून तुला कोणताच धोका नाही. खरं तर जया खूप गोंधळलेल्या अवस्थेत होती. तिला कोणावर विश्वास ठेवावा आणि कोणावर नाही हे कळतच नव्हतं. त्या पूर्ण रस्त्याने ती मुलगी गप्प होती आणि ऑटोवालासुद्धा गपचूप रिक्षा चालवत होता आणि त्याला पूर्णपणे घाम फुटला होता. थोड्या वेळाने तिच्या घराजवळ रिक्षा येऊन थांबली. जया रिक्षातून खाली उतरली आणि ती तशीच घरात चालली होती. परंतु माघारी येऊन त्या मुलीला thank you म्हणण्यासाठी ती माघारी आली तर ती त्या रिक्षामध्ये नव्हती. परंतु ऑटोवाल्याचं पैसे राहिले म्हणून ती ऑटोवाल्याला पैसे देण्यासाठी गेली. ऑटोवाला म्हणतो, तुमचे पैसे नको मला, तुम्ही पहिले घरात जावा. जया पूर्णपणे गोंधळली. मग जया म्हणाली, ती मुलगी कुठे गेली? कुठे राहते? तुमच्या ओळखीची आहे का? तिने विचारले. मग तो ऑटोवाला म्हणाला, गेल्या महिन्यातच हिचा मर्डर झाला होता. एका माणसाने बलात्कार करून तिला दरीतून ढकलून दिलं होतं. आता जातो ताई आणि मला माफ करा, असे बोलून रिक्षावाला तिथून गेला. हे ऐकून जयाला धक्का बसला. म्हणजे आपल्याला त्या मुलीचं भूत भेटलं आणि तिने आपल्याला वाचवलं, त्यामुळे तिला ते माणसे पळून का गेले आणि सगळे का घाबरले होते याचे उत्तर तिला मिळाले. पण हे भूत होतं त्यामुळेच तर आपण वाचलो. जया त्या मुलीला मनापासून धन्यवाद म्हणाली आणि झालं गेलं विसरून आनंदाने आतमध्ये गेले. मित्रांनो, कशी वाटली आजची स्टोरी कमेंट करून नक्की सांगा आणि पुढे स्टोरी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.